हे रात्रीचं जेवण भरपूर असं पौष्टिक आणि स्वादिष्ट असं कसं बनवायचं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. हे बघा, भरपूर सारी परात भरून भाज्या घेतलेल्या आहेत मी. लाल भोपळा, बीट, कोबी, ढोबळी मिरची, कांदा, मी हिरवी मिरची, टोमॅटो, एवढं परात भरून भरपूर सारी भाजी आणि एवढे तांदूळ घेतलेत अर्धी वाटी, मूग डाळ घेतली आहे पाऊन त्याच्या अर्धी, तांदळाच्या अर्धी, आणि अद्रक लसणाची पेस्ट, हळद, मीठ आणि कढीपत्ता, एवढं सारं सामान घेतलेलं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला वजन तर कमी करायचं आहे, पण काय खायचं काय नाही असा प्रश्न पडतो. तर हे बघा, असं खिचडी बनवून खाऊ शकता आपण. <clears throat> आपलं पो पोटही भरल आणि एवढ्या साऱ्या भाज्या आपल्या शरीरात जातील, म्हणजे पोटामध्ये जातील. भाज्याही किती आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात हे तर तुम्हाला माहिती आहे. हे बघा, पूर्ण असं कांदा परतून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकलेला मध्ये, आता क कढीपत्ता टाकलेला आहे. अद्रक लसणा लसणाची पेस्ट पण टाक टाकून घेतली मी. नंतर हिरवी मिरची टाकून घेणार घेतली. थोडंसं त्याला परतून घेतलं आणि तूप टाकलं असल्यामुळे वास तर भरपूर चांगला असा सुगंधित यायला यायलेला आहे. आता पूर्ण हे एक एक करून भाज्या मी पूर्ण टाकून घेणार आहे. ढोबळी मिरची टाकलेली आहे, कोबी टाकला, थोडं थोडं हलवून घेतलं आणि पूर्ण साऱ्या भाज्या मी एकदाच टाकलेल्या आहेत. आणि टोमॅटो बाजूला ठेवलेला आहे, टोमॅटो नंतर टाकणार आहे मी. टोमॅटो, डाळ आणि तांदूळ, हळद मीठ पण टाकून घेते, कारण की ते हळद मीठ टाकल्या मीठ टाकल्यानंतर भाज्या या पटकन भाजल्या जातील. हे बघा, हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेत मी बाजूला साईडला. नंतर आता हळद मीठ टाकून घेते, भाज्या बी पटकन शिजतील मिठामुळं. नंतर टोमॅटो टाकून घेतला.
आता हे तांदूळ आणि डाळ टाकते, पूर्ण टाकून मिक्स करून घेते छान असं. खूप खूप चांगला असा सुगंधित वास यायला आहे. टेस्टी टेस्टी होणार आहे खिचडी आपली, भरपूर अशी पौष्टिक. आणि लास्टला मी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून परत अजून हलवून पूर्ण मिक्स करून घेणार. मग नंतर पाणी टाकून घ्यायचं. हे अर्धा लिटरच्या वर आहे पाणी, अजून टाकणार आहे मी. खरंच अशी खिचडी क करून खाऊन तर बघा किती भरपूर अशी स्वादिष्ट लागते, खूपच भारी लागते. मी बऱ्याच वेळेस केलेली आहे, तर म्हणलं आता तुम्हाला शेअर करावी, दाखवावी कशी बनवते कशी नाही ती, म्हणून मी शेअर करते तुमच्याशी. बघा पूर्ण पाणी टाकलं तांब्यावरून, पुन्हा अजून परत वर टाकलेलं, अशी शिजली बघा. हे आम्हाला पातळ पाहिजे होती जरा, पण जरा घट्टच झाली आहे. या अगोदर मी बनवलेली पण पातळ जास्त जास्त पाणी टाकून बनवलेली, ह्याच्यात पाणी कमी झालेलं आहे, पण भरपूर असं मऊ पूर्ण भाज्या शिजलेल्या आहेत. डाळ तर डाळ पण पूर्ण शिजली आहे, डाळ तर दिसतच नाही एवढी बारीक शिज. मग कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर छानशी एक कमेंट करा आणि नक्की सांगा कशी झाली व्हेज व्हेजमध्ये आपलं भात खिचडी. आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज.